रात्रीचे पावणे दहा झालेले आहेत आणि मला आलेली आहे केकची ऑर्डर, कारण की सकाळीच cake द्यायचा होता सात वाजता. जेवायला बसायच्या अगोदरच मी cake स्पंज शिजायला ठेवला. त्यानंतर आम्ही जेवून झाल्यानंतर लगेच cake बनवायला घेतलेला आहे. केकची तयारी करून ठेवली आहे मी सगळी आणि क्रीम झाली का लगेच आपल्याला cake करायला घ्यायचा आहे. इथे क्रीमसुद्धा तयार आहे. त्यानंतर त्यामध्ये इसेन्स टाकलेला आहे आणि cake आयसिंग करायला घेतला आहे. आजचा cake पायनॅपल फ्लेवरचा आहे आणि हा cake एका शाळेमध्ये न्यायचा आहे. सकाळच्या शाळा सुरू झाल्या असल्यामुळे सकाळीच लवकर सात वाजता हा cake द्यायचा होता, त्यामुळेच बनवायला घेतला आणि सकाळपर्यंत मस्त असा आपला cake हा सेट होतो. इथे नेहमीप्रमाणेच cake बेस आपण आयसिंग करायला घेतला आहे आणि तीन लेअर पाडलेले आहेत सुरुवातीला. हा पायनॅपल फ्लेवरचा cake असल्यामुळे cake स्पॉन्जमध्ये सुद्धा मी इसेन्स आणि कलर ॲड केलेला आहे, त्यामुळे स्पॉन्जसुद्धा आपला येलो कलरचा झालेला आहे. क्रीममध्ये सुद्धा मी इमल्शन टाकलेलं आहे, त्यामुळे अशा पद्धतीने कलर आलेला आहे. आणि इथे आपल्याला सुरुवातीला शुगर सिरप लावायचा आहे. नेहमीप्रमाणेच साखर आणि पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडासा क्रशसुद्धा ॲड केला आहे आणि अशा पद्धतीने पूर्ण लेअरला आपल्याला शुगर सिरप लावून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हिपिंग क्रीम व्हिपिंग क्रीम मी कमीच प्रमाणात वापरत असते, कारण की माझ्याकडे जे कस्टमर येतात त्यांना कमीच लागते, त्यामुळे मी कमीच वापरत असते. त्यानंतर आपल्याला क्रश घ्यायचा आहे, पायनॅपल फ्लेवरचाच आहे तो, आणि त्यावरती नंतर टुटी फ्रुटीसुद्धा टाकायची, जेणेकरून cake अगदी टेस्टी लागेल. त्यानंतर दुसरी लेअर तशाच पद्धतीने आयसिंग करायची आहे आणि तिसरीसुद्धा लेअर तशाच पद्धतीने आयसिंग करायची आहे. तीनही लेअर आपल्या आयसिंग करून झाल्यानंतर केकला क्रमकोट करायचा आहे. त्यानंतर फायनल आयसिंगसुद्धा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला cake डेकोरेशनसाठी घ्यायचा आहे. cake डेकोरेशन अगदी सिंपल पद्धतीने करायला सांगितलेलं आहे, कारण की शाळेतल्या मुलांसाठी खायला cake हवा आहे, त्यामुळे जास्त काही डिझाईन नको आहे असं सांगितले. तरीसुद्धा मी म्हणजे दिसायला तरी छान दिसावा ह्या हिशोबाने ही cake डिझाईन बनवते. स्क्रॅपर घेतलेला आहे आणि स्क्रॅपरच्या साह्याने खालच्या लाईन मारून घेतलेल्या आहेत आणि वरतीसुद्धा स्क्रॅपरच्या साह्याने अशा आडव्या लाईन मारून घेत आहे स्क्वेअरमध्ये. तर खूप छान दिसते आणि वेगळी काहीतरी डिझाईन दिसते. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचं नोझल आहे माझ्याकडे, त्याच्यावर नंबर नाही, हे नोझल घ्यायचं आहे आणि त्याने बॉर्डरला डिझाईन काढायची आहे. नोझल अगदी छोटंसं आणि सिंपल आहे, पण डिझाईन खूप छान दिसते. आणि वरच्यासुद्धा बाजूला आपल्याला अशीच बॉर्डर काढून घ्यायची आहे, जेणेकरून परफेक्ट स्क्वेअर आपल्याला दिसेल. इथे एकच नोझल मी सगळीकडे यूज केलेला आहे आणि मध्ये थोडीशी जास्त रिकामी जागा दिसते, तर तिथेसुद्धा मी एक स्क्वेअरच काढून घेतलेला आहे, अगदी तसाच पण छोट्या आकाराचा. त्यामुळे वेगळी आणि काहीतरी छान डिझाईन दिसते केकची मध्यभागी स्क्वेअर काढल्यानंतर.
आणि डिझाईनसुद्धा आपली खूप छान दिसते. मध्ये फक्त एक चेरी लावणार आहे, त्यानंतर थोडेसे शुगर बॉल लावल्यानंतर आपला cake रेडी होईल. cake तुम्हाला सिंपल वाटत असेल पण तुम्हाला बऱ्याच गोष्टी पाहायला मिळाल्या असतील किंवा शिकायलासुद्धा मिळालेल्या असतील. आणि असेच जर नवनवीन cake शिकायचे असतील अगदी मोफत, त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब तर करावंच लागेल. त्या शेजारी बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. पुन्हा भेटणारच आहोत नवीन केकसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.